Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय जिजाऊ. मी सुहास राणे, संभाजी ब्रिगेड मुंबई अध्यक्ष. आज संभाजी ब्रिगेड मुंबईच्या वतीनं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस या जुलमी कायद्याच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेडनं संभाजी ब्रिगेड स्टाईलनं मंत्रालयात घुसून आज आंदोलन केलं. याच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी केलेल्या आव्हानानुसार या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जनहित याचिका दाखल करणार आहोत अशी घोषणा केल्यानंतर आणि हे जेव्हा विधेयक विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये जेव्हा मुख्यमंत्र्यांनी मांडलं त्यावेळेला विरोधी बाकावर बसणारे आमदार यांनी या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये आपली भूमिका स्पष्टरित्या न मांडता जाणीवपूर्वक ह्याला विरोध न करता या जनसुरक्षा कायद्याला यांनी पाठिंबाच दिलेला आहे असं सरळ सरळ दिसत आहे. विरोधी बाकावर बसलेले विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्षातील आमदार काही अपवाद वगळता या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये काही आमदारांनी आपल्या भूमिका मांडल्या. त्या आमदारांचं अपवाद वगळता पूर्णपणे विरोधी पक्ष एकत्रितपणे, म्हणजे जी मविआ हा विरोधी पक्ष म्हणून आहे, आघाडी आहे, यांनी सदनामध्ये पाहिजे तसा या जनसुरक्षा कायद्याचा विरोध केलेला नाही. मात्र बाहेर मीडियावरती मविआची एक एकत्रित पत्रकार परिषद घेऊन या जनसुरक्षा कायद्याला त्यांनी विरोध केला. माझा प्रश्न आहे की तुम्ही सदनामध्ये असताना सर्व आमदारांनी, विरोधी पक्षातल्या सर्व आमदारांनी, मविआतल्या प्रत्येक घटक पक्षाच्या आमदारांनी एकत्रित येऊन या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये सदन बंद का पाडलं नाही? एका आवाजीने हे अधिनियम, हा कायदा पारित करण्यात आला. याचा सर्वप्रथम मी भाजप सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा आणि विरोधी बाकावर बसलेल्या आणि या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात न बोलणाऱ्या किंवा आपली भूमिका व्यवस्थित न मांडणाऱ्या त्या सर्व आमदारांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे. त्यांना मी निषेधात्मक वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. तुमचा निषेध आहे. या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात संभाजी ब्रिगेडनं रणशिंग फुंकलेला आहे. आज मंत्रालयामध्ये आम्ही जाणीवपूर्वक शिवनीती वापरून मंत्रालयात घुसून संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या जनसुरक्षा कायद्याच्या जो ड्राफ्ट होता, जो अधिनियमाचा ड्राफ्ट होता, या ड्राफ्टची आम्ही फाडून, हा ड्राफ्ट फाडून आम्ही आमचा निषेध व्यक्त केलेला आहे. तसेच गेल्या महिनाभरात झालेल्या या भाजप प्रणित वेगवेगळ्या घटना आपण बघितल्या. या सरकारच्या सत्तेमध्ये असलेले हे जे आमदार आहेत, हे जे मंत्री आहेत, हे एवढे मुजोर आहेत, त्यांना सत्तेचा एवढा माज आलेला आहे की आता आपण एक महिन्यात त्या दीड महिन्यामध्ये सगळा जो घडलेला प्रकार आपण बघितलेला आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला अक्कलकोट येथे भ्याड हल्ला, छावा संघटनेचे घाटगे पाटील यांच्यावरती अजित पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला हल्ला, मारहाण, या अगोदर इंद्रजित सावंत यांना दिलेलं धमकी, ज्ञानेश महाराव यांच्यावरती केलेली जबरदस्ती, म्हणजे जे जे लोकशाहीच्या बाजूने, संविधानाच्या बाजूने आहेत त्यांचं तोंड दाबण्याचं काम, त्यांच्यावरती दहशत माजवण्याचं काम या सरकारमधल्या सत्तेमधल्या या मुजोर आमदार आणि मंत्रींच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि ह्याला संरक्षण माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे, देवेंद्र देवेंद्र फडणवीसांचं आहे. म्हणून आम्ही प्रतिकात्मक आज जनसुरक्षा कायद्याचा च्या माध्यमातून हे आंदोलनात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली. या सर्व घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त केला. यापुढेही या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेड आमच्या पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोजजी आखरे यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये जनतेमध्ये जाऊन प्रबोधन करून वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून विविध सामाजिक संघटनांना, समविचारी संघटनांना, समविचारी पक्षाला सोबत घेऊन याचा आम्ही कडाडून विरोध करणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.